नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत सिल्लोड या ठिकाणी मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हिरिरीने काम करणारे रविराज दादा देखील आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा पद्धतीची चर्चा सध्या प्रशासनासोबत झाली आहे तुमची?
या महाराष्ट्रामध्ये नाजायज सरकार काम करत आहे. या सरकारला सामान्य शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे. यांना यांचं राजकारण आणि यांना यांचं जे ह्याला आत घे, त्याला आत घे, त्याला सोड, ह्याच्यामध्येच हे व्यस्त येतं. मागच्या एक महिन्यामध्ये शेतकऱ्यावरती अभूतपूर्व अतिवृष्टीचं संकट कोसळलं, त्याच्यामध्ये शेतकरी अगदी उद्ध्वस्त झाला. मी आत्ता जाऊन तहसीलदार साहेबांच्या पाया पडलोय, पण यांना घाम फुटायलाच तयार नाही आहेत. यांना फक्त एकच गोष्ट लक्षात येते की शेतकरी विखुरलेला आहे, शेतकरी कधी एकत्र येऊ शकत नाही. पण यांना हे समजना, आज ट्रॅक्टरचा जरी काळ असला तरी शेतकरी अजून रुमणं हातात घ्यायचं विसरलेला नाही आहे. ज्या दिवशी शेतकरी रुमणं हातात घेईल त्या दिवशी यांना कुठं पळावं हे पण समजणार नाही. माझी तुमच्यामार्फत सरकारला विनंती आहे, राज्यामध्ये लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजाराच्या वर मदत करावी, तेव्हा शेतकरी कुठे उभा राहील. नुकसानग्रस्त भागाचे पाहणी दौरे, पर्यटन दौरे करण्यापेक्षा तिथं भरीव मदत करावी, तेव्हा शेतकरी उभा राहील. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढे होणाऱ्या आत्महत्या हे सरकारचं अपयश समजून, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं अपयश समजून त्यांच्या मातीचे फुटलं जाणार. कारण की या महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहेत. शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालाय, शेतकऱ्याकडे काहीच उरलेलं नाही.
आजचं जे उपोषण आहे या संदर्भाने आता प्रशासनातील काही अधिकाऱ्यांसोबत तुमची चर्चा झाली असं तुम्ही एक संदेश देत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आता मी सकाळपासून सकाळपासून तीन वेळा तहसीलदार साहेबांना बोललो. सकाळी बोलल्यानंतर तहसीलदार साहेब म्हटले की जिल्हाधिकारी साहेब खूप संवेदनशील आहेत, परंतु जिल्हाधिकारी साहेब सुट्टीवर आहेत.
चार दिवसाची सुट्टी टाकून गेले असं.
हां, मग विचार करा तुम्ही हे किती संवेदनशील आहेत. मग तहसीलदार साहेबांना मी प्रश्न विचारला की ते पळून गेलेत का, तर तहसीलदार साहेब थोडेसे हसले, स्मित हास्य केलं, म्हणजे तो त्याचाच अर्थ की तहसील जिल्हाधिकारी साहेब पळून गेलेत आहेत. दुसऱ्या वेळेस विचारलं त्यावेळेस मी त्यांना सरळ आणि स्पष्ट सांगितलं की तुम्ही जर या मागण्यांची दखल घेतली नाही तर मी तुमच्या दालनामध्ये बसतो उपोषणाला, काही हरकत नाही आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका. म्हणजे आम्ही शांततेत बोलतोय आणि हे वेगळ्याच वळणावरती जात आहेत. आत्ता जाऊन निवेदन दिलं, निवेदन दिल्यानंतर साहेबांनी शिक्काच दिला नव्हता.
अच्छा,
शेवटी मग बळच शिक्का मारून निवेदन घेऊन आलोय. पण आत्ता तरी कुठे वाटतंय की साहेब याची दखल घेतील. माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे, आमच्या मागण्या वरिष्ठांकडे पोहोचवा.
हे तर प्रशासनातील अधिकाऱ्यांसोबत तुमची चर्चा होती. आता शासन म्हणजे जे शासन करते आहेत जे राज्यकर्ते आहेत त्यांच्याशी काही चर्चा तुमची होती का?
हम्म. नाही, राज्यकर्ते या गोष्टीकडे बघायलाच तयार नाहीत. राज्यकर्ते सध्या मेळावे घेण्यामध्ये, पक्षबांधणी करण्यामध्ये व्यस्त आहेत. भविष्यामध्ये शेतकऱ्यांनो तुमचीच मतं घेतली जाणार आहेत, तुम्हालाच भावनिक करून तुमची मतं विकली जाणार आहेत. तुमचे पुढारी जे आहेत ते तुमच्यामार्फत त्यांना निवडून देणार, ते तुमच्या मानगुट्यावर बसणार आणि आपण असे उपोषण करत बसणार. त्यामुळे आता तरी सुद्धा यांचे मेळावे, यांचे मोर्चे, यांच्या सभा याच्यावर शंभर टक्के बहिष्कार टाका आणि या नेत्यांना गावागावामध्ये फिरू देऊ नका. बस झालं ना. कधीपर्यंत कधीपर्यंत यांचं सहन करणार आहे तुम्ही? कधीपर्यंत यांनी केलेला अत्याचार, अन्याय सहन? अहो, प्रस्थापित म्हणजे काय माहिती आहे का? याच्या बापाकडे आमदारकी असते, याच्याकडे आमदारकी असते आणि परत हे म्हणतो भैया साहेबांना बी लॉन्च करतो, म्हणजे भैया साहेब साहेबांकडे बी आमदारकी येईल, मंत्रीपद येईल आणि बस याच्यामध्येच अख्खा महाराष्ट्र झिजला गेला. आजपर्यंत कधी बघितलंय शेतकऱ्याचा पुत्र आमदार झालेला, खासदार झालेला, मंत्री झालेला? कोणीच नाही. फक्त प्रस्थापित सत्तेमध्ये बसलेत आणि सामान्य जनतेचं रक्त पित आहेत आणि सगळ्यात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं होत आहे. शेतकरी म्हणून आज कोणीही शेतकऱ्याकडे शेतकरी संवेदनशील भावनेनं बघायला कोणीच तयार नाहीये. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल प्रश्न विचारला की राग येतो. एवढी दयनीय अवस्था या व्यवस्थेने शेतकऱ्याची करून टाकली आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही कायम तुम्हाला बघत असतो. मराठवाडाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचे कार्यक्रम होतात किंवा तुम्ही शेताच्या बांधावरती जाता. ही गेल्या महिन्यातली जी पूर परिस्थिती होती, मराठवाड्यात अतिशय बिकट परिस्थिती होती, त्यानिमित्ताने तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी गेल्याचं आम्हाला समजलं. त्या संदर्भाने काय सांगाल?
मी
मराठवाडा हा तसा दुष्काळी प्रदेश आहे, पण या वर्षी ज्या पावसाने हाहाकार माजवलेला आहे, शेतीच नाही, शेती मालच नाही, तर अख्खी माती खरडून गेलेली आहे. सिंदफणेच्या काठावरती जर का आपण पाहिलं तर अख्खी गावाची गावं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्या संदर्भाने काय सांगाल?
महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं संकट कोसळलं. मुळातच मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला पाणी काय असतं हेच माहीत नाही. उन्हाळा लागला की हंडे घेऊन कुठेतरी पायपीट करून पिण्याच्या पाण्याची सोय करणारा दुष्काळी मराठवाडा अचानक वरुण राजा इथं रागवला असेल बहुतेक, कोसळला आणि तो एवढा कोपला की बस शेतकऱ्याची पिकं वाहून गेली, शेतकऱ्याची शेतीमधली माती वाहून गेली, शेतकऱ्याच्या दावणीला बांधलेली जनावरं वाहून गेली, माणसंच उरली फक्त.
कोपला निसर्ग कोपला.
आणि ती माणसं पण आता या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये एक भयान शांतता पसरली आहे, कुठेच करमत नाहीये. भविष्यामध्ये तुम्ही बघा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील जर या सरकारने बघितलं नाही, लक्ष दिलं नाही. अहो, घराच्या घरं वाहून गेलेत. मी परिस्थिती बघितली आहे, मागचे आठ दिवस झाले शेतकऱ्याच्या बांधावर फिरतोय, शेतातला चिखल तुडवतोय. परिस्थिती एवढी बिकट आहे, शेतकरी उभा राहणं शक्य नाहीये जर या सरकारने भरीव मदत केली नाही. अहो, किती मोठी शोकांतिका आहे. या महाराष्ट्रामध्ये सत्तर पंच्याहत्तर को हजार कोटींचा महामार्ग बनवण्यासाठी हे वीस वीस हजार कोटी वर्ग करतात.
अगदी अगदी
रोज निलर निज निलाजऱ्यासारखे नऊ लाख कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्रावर हे सांगतात, वरनं सांगतात पैशाचं सोंग करता येत नाहीयेत. पण या बांडगुळांच्या अकाउंटवरती आणि यांच्या संपत्त्या विचार केला तर तुमचे डोळे असे वाचतील हो.
तुम्ही आजपर्यंत पत्र्याच्या आणि मातीच्या घरात राहिलात, यांचे महल आहेत पाच पाच दहा दहा मजली, त्याच्यामध्ये राहतात. यांच्या प्रॉपर्ट्यांचा विचार केला तर आपण विचारही करू शकत नाही, यापेक्षा जास्त यांच्याकडे पैसा आहे. तुम्हाला वाटतं इंग्रजांनी भारत लुटला, पण इंग्रजांपेक्षा जास्त भारत लुटला ह्या बांडगुळ नेत्यांनी, या भ्रष्टाचारी नेत्यांनी.
जास्त भारत हे लोक.
आणि याच्यामुळे आज भारत देश मागे आहे. याच्यामुळे सामान्य माणसाला असं उपोषणाला बसावं लागतंय आणि उपोषणाला बसल्यानंतर पण यांचीच मगरुरी ऐकून घ्यावी लागते. त्यासाठी सामान्य शेतकऱ्यांनो रुमणं हातात घ्यायची वेळ आली आहे. आता जाती पाती सगळं सोडून द्या आणि एकदा शेतकरी म्हणून उभा राहा, शेतकरी म्हणून लढायचं शिका, तेव्हाच आपले हक्क भेटणार आहेत.
तर मंडळी, <clears throat> अशा पद्धतीनं सध्याची व्यथा आणि सध्याची परिस्थिती ही आपल्या समोर आहे. शेतीची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतीच नाही तर शेतीची माती देखील खरडून गेली आहे. आगामी काळात दिवाळी आहे. जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, अख्ख्या जगाला
दादा, मी अस्वस्थ करू इच्छितो. आज मी दिवसभर नाही, संध्याकाळी जेवण करणार.
अख्ख्या जगाला तेल पुरवतो, त्याच्या घरात येणाऱ्या दिवाळीत दिवा लागणार नाही आहे, कारण शेतीच राहिली नाही आहे.
काय असतं माहिती आहे, एखाद्या ठिकाणी येतोय म्हणजे दाखवण्यासाठी कधीच नाही.
शेतातलं सोयाबीन वाहून गेलं आहे.
तिथं तन मन धन सगळं द्यायला, अर्पण करायला तयार आहे.
सोयाबीनच नाही तर तेल कुठून निघणार?
आणि मी त्या माणसांमधला कधीच नाही आहे जे फक्त दाखवण्यासाठी करतो.
या सगळ्या गोष्टी आपण आणखी देखील बघणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबूयात, आणखी काही मंडळींसोबत चर्चा करूयात.
मी आता बी तहसील कार्यालयात तहसीलदार साहेबांना.